हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे अडीच तीन वाजले तर आम्ही ना ऑफिसमधून जेवण करायला घरी आलो आहे. तर घरी आहे ना काम चालू आहे रेलिंगचं. तुम्ही बघत असाल तर जिन्याला आहे ना स्टीलची रेलिंग लावली एस एसमध्ये आणि हा रॉड आहे ना इथे मला कपडे अटकवायला बनवायचा आहे, म्हणजे असे कपडे वगैरे वाळत वगैरे घालायला वल्लानीसारखी बनवायची आहे. तर तेच काम चालू आहे. तर मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. घराचं काम असं असतं का तुम्ही ते किती नटवा त्याला कमीच पडतं, असं म्हण म्हण आहे जुनी. का घर म्हणतंय बांधून बघा आणि लग्न म्हणतंय करून बघा. पण लग्न माझ्या मते एक दोन दिवसात हो होतं, पण घर काही लवकर होत नाही. ते किती जुनं झालं तरी त्याचं काम हे चालूच राहतं. तर बाहेर कारागिरांनाच मी चहा ठेवला आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर इथे पनीरची भाजी. जेवण वगैरे झाल्यानंतर ऑफिसला गेले होते, आता संध्याकाळची वेळ आहे, घरी आली आहे, तर आता पनीरची भाजी बनवते. मस्तपैकी पनीरची तुम्हाला मी रेसिपी दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाव किलो पनीर आणलं आहे तर त्याचे ना छोटे छोटे पीस करून घेते. आमचा दूधवाले भाऊ आहेत ना, त्यांची डेअरी आहे, त्यांच्याकडूनच मी पनीर आणते. विकत्रीचं पनीर वगैरे आणत नाही, म्हणजे जे पाकीटचं भेटतं ना ते नाही आणत, पण हे सुट्टं पनीर असतं त्यांनी बनवलेलं घरी. तर ते लसूण घेतलं आहे, लसूण बारीक करायचं आहे. अद्रक घेतलं आहे तर मिक्सरला पेस्ट बनवून घेते. आणि हे बघा एवढी बारीक पेस्ट झाली आहे, तर ती आहे ना मी जे तुकडे करून घेतले ना पनीरचे त्याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. धना पावडर टाकते, जिरा पावडर टाकते, ते पण सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडासा मसाला टाकून घेतला, हळदी पावडर टाकली आणि लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ. तर हे सर्व काही पनीरला आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दीड चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले, ते पण मिक्स करून घ्यायचे. तर सर्व पनीरला आहे ना असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि थोडी वेळ बाजूला ठेवून देते पनीर. इथे हलक्या हाताने ना पनीर वरवर तळून घेते. खूप जास्त वेळ पण तळायचं नाही, नाहीतर काय होतं जास्त तळलं ना तर ते पण रबरासारखं असं टाईट होतं. तर इथे ना मी कमी गॅसवर पनीर तळून घेते आणि पटकन काढून घेते. खूप वेळ पनीर तळून द्यायचं नाही आहे. तुम्हाला माझा आवाज थोडा वेगळा येईल, तर तब्येत बरी नाही आहे, दोन चार दिवस झाली आहे तब्येत बरी नाही आहे, झोपलेलीच होते, तर त्याच्यामुळेच आवाजात थोडासा बदल वाटेल. तर इथे ना पनीर तळून घेतले, त्याच कढईमध्ये तेल तापायला ठेवलं.
तेल तापलं आहे, एक टमॅटोची प्युरी करून घेतली तर ती ते तेलामध्ये टाकली व्यवस्थित. कमी गॅसवर आहे ना ती परतून द्यायची, म्हणजे ना प्युरीला जरा तेल सुटून द्यायचं आहे. धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, सर्व मसाले तुम्हाला जे वापरायचे ना ते तुम्ही मसाले वापरू शकता. तरी ते मसाले सर्व टाकले, व्यवस्थित तेलामध्ये तळून देते आणि थोडंसं तेल सुटून द्यायचे. गॅस कमी करायचा आहे, फुल गॅस केली ना तर काय होतं ते उडतंय चटक चटक, उडल्यानंतर आहे ना सर्व मसाल्याला बघा मस्त असं तेल सुटलं आहे. कमी गॅसवर आहे ना छान असं तेल सुटून द्यायचं आहे. गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, तुमच्या हिशोबाने पाणी टाकू शकता. तर इथे ना आता आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकते. मीठ मागाशी पण मी टाकलं होतं ज्यावेळेस पनीरमध्ये म्हणजे मिरची मसाला टाकला होता ना त्यावेळेस, तर त्याच्यामुळे जरा मापातच पनीर टाकायचं आहे. उकळी आल्यानंतर आता इथे मी पनीरचे पीस टाकून घेते, गॅस कमी करून देते आणि छानपैकी मस्त इथं पनीरची भाजी आता शिजवून देते. तर छान तरी सुटली बघा. वरतून कोथिंबीर टाकते हिरवीगार आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरते, छान लागते कोथिंबीर कोणत्याही भाजीत टाकल्यानंतर आहे ना भाजीची चव अजूनच भारी येते. तर बघा मस्त अशी पनीरची भाजी तयार झाली आहे. आता हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी मग मी काही व्हिडिओ शूटिंग वगैरे काढली नाही, दुसरे कामं होते. मग म्हटलं चला आता आपण दुसऱ्याच दिवशी भेटूया. तर इथे कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरा टाकून घेते, धना पावडर टाकून घेते. इथं बघा लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व काही कापून चिरून ठेवलं आहे, तर ते टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये छानपैकी परतून द्यायचं आहे. थोडासा गरम मसाला टाकला आहे, हळदी पावडर टाकले, सर्व तेलामध्ये छान मिक्स केलं आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे, गरम पाणी वापरायचं आहे. भाज्यांना गरम पाणी वापरल्यानंतर ना भाज्यांची चव मस्त लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिठाचा जरा अंदाज बघूनच मीठ वापरायचं आहे, नाही तर काय होतं भाज्या खराब होतात. आणि इथे माझ्याकडे ना उडदाचं पीठ आहे, तर म्हणजे ना उडीद भाजून जे अख्खे उडीद असतात ना ते भाजून आणि जात्यावर आहे ना त्याचं पीठ बनवलेलं आहे. तर माझ्या चुलत सासूबाईंनी हे पीठ दिलं आहे. आमच्या साहेबांना उडदाचं पिठलं खूप आवडतं आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आता उडदाचं पिठलं करूया. चाळून घेतलं आहे चाळणीने, म्हणजे त्याच्या गठुळ्या फुटल्यात, पाण्याला उकळी आली आहे आणि गॅस कमी केली आहे, तर थोडं थोडं करून आहे ना मी ते पीठ टाकलं आहे गरम पाण्यामध्ये आणि छान इथे ना आता व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते नागलीच्या भाकरीबरोबर, तर खूप मस्त लागतं. तर मग म्हटलं चला, यांचं बरेच दिवसापासून चाललं होतं पीठ खराब होईल शारदा, पीठ खराब होईल. पीठ काही खराब झालं नसतं म्हणजे, कारण ते उडीद भाजून घेतलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते पीठ खराब होत नाही.
कमी गॅसवर मस्तपैकी शिजून द्यायचं आहे. तर खूप छान लागतंय हे बेसन आहे ना, तुम्ही नक्की करून बघा. फक्त उडीद भाजून घ्यायचं, गिरणीत तुम्ही दळलं ना तरी पण चालेल किंवा जात्यावर दळलं ना तरी चालेल पीठ. तर इथं बेसन तयार झालंय. नागलीच्या भाकरी बनवून घेते. तव्यावर गरम पाणी तापायला ठेवलंय. दोन ते तीनच भाकरी करायच्या आहेत, तीन तर कधी करायच्या नसतात, केल्या तर दोन करा, चार करा, मधीच तीन करायच्या नाही तर मला दोनच इथं नागलीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहे. साहेबांना उडदाच्या पिठल्याबरोबर नागलीची भाकरी खायची आहे आणि उडदाच्या पिठल्याबरोबर आहे ना नागलीचीच भाकरी खूप छान लागते. चपाती वगैरे नाही चांगली लागत, पण नागलीची भाकरी खूप मस्त लागते. तर इथे ना मस्त नागलीची भाकरी पण तयार झाली. बघा किती मस्त अशी नागलीची भाकर टम्मा अशी फुगली आहे. तर थापटून नागलीची भाकर खूप मस्त होते. फक्त गरम पाणी घ्यायचं आहे. भाकरी तुम्ही कोणती करा, नागलीची करा, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, फक्त त्याला आहे ना गरम पाणी वापरायचं. थंड पाण्यात करायची नाही. थंड पाण्यात केली ना तर ती व्यवस्थित थापटता पण येत नाही आणि मोडून पण पटकन जाते. तर बघा मस्त अशी नागलीची भाकरी तयार झाली आहे. इथं आता ना लगेच साहेबांना आहे ना हिरवी मिरची तेलामध्ये तळून घेते. थोडंसं तेल टाकलं आहे, हिरवी मिरची ठेचून घेतली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. त्याच तव्यावर आहे ना मिरची तळून देते. सकाळी सकाळी बघा मस्त असं नाश्त्याला नागलीची भाकरी, उडदाचं बेसन आणि तळलेली मिरची, खूप छान असे गावाकडचं गावरान पद्धतीचा नाश्ता तयार केला आहे. तर नक्कीच तुम्ही पण करून बघा. गव्हाचं पीठ एवढा डब्बा फुल भरून ठेवला आहे. तीन चार किलो नागलीचं दळण दळून ठेवलं, अडीच किलो बेसन पीठ, चणा डाळ दळली, तीन एक किलो ज्वारी, दोन अडीच किलो बाजरी, अर्धा किलो कुळीद होतं ते दळून ठेवलं आहे. कुळदाचे शेंगुळे खूप भारी लागतात. संध्याकाळची वेळ आहे तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आणि माझ्याकडे कोणीतरी आलं आहे तर तुम्हाला मी भेटवते. आत्ताच पाच वाजता आली आहे, तर चला दाखवते कोण आलं आहे माझ्याकडे.
अशा असते आईची माया. पाच वाजता आली तर किचनवर जरा दोन चार भांडे होते, तर मी ऑफिसमध्येच होते, तिनं ते भांडे घासून टाकले, कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या, सगळं घर वगैरे झाडून काढलं. आत्ताच पाच वाजता आली घरून, म्हणजे माझ्या माहेरवरून. तर आल्याबरोबर लगेच कामाला पण सुरुवात केली. आणि खरं तर मला आहे ना दोन तीन दिवस माझी तब्येत बरी नव्हती ना, त्यावेळेसच आईची आठवण आली होती. पण त्यावेळेस ती नेपाळला फिरायला गेली होती. माझे आई वडील, दोन्ही मावशा, आजी, तर ते नेपाळला फिरायला गेले होते. त्यावेळेसच मला खरं तिची आठवण आली होती का जर माझी तब्येत बरी नव्हती, आई घरी असती तर आईला मी बोलवलं असतं दोन तीन दिवस. तिला पण वेळ मिळत नाही, पण आता कसं घरी कविता आहे करायला, त्याच्यामुळं मग ती आता पुन्हा फिरायलाच चालली आहे. तर आता सात आठ दहा दिवस, चांगली दहा बारा दिवस माझ्या मते नेपाळला जाऊन आले. आत्ताच दोन तीन दिवस झाले नेपाळवरून आले आणि आत्ता आहे ना इकडे पंढरपूरला फिरायला चालली, देहू आळंदी. तर त्या गाड्या आमच्या इथून जाणार आहे, त्याच्यामुळे इकडं आली आहे. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे साडेसात वाजले आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर इथं बघा आई आली आहे आणि आता आई स्वयंपाक करते. तर आई नेपाळला फिरायला गेली होती. किती दिवसाची टूर होती मम्मी? तेरा एक दिवस गेले होते. तर नेपाळवरून दोन तीन दिवस झाले आली, दोन तीन दिवस झाले नेपाळवरून आली आणि उद्या पंढरपूर तिकडे अजून तीन चार दिवसासाठी ती फिरायला चालले. तर आमच्या इथूनच त्या गाड्या जाणार आहेत, म्हणजे पंढरपूर वगैरे तिकडं चालली आहे. तर देहू आळंदी वगैरे असे बर बरेच देवस्थान आहेत. तर मग ती चालली आहे पंढरपूरला. तर उद्या इथून गाड्या आहे, त्याच्यामुळं आज आली, आत्ताच पाच वाजता आली आणि आता आहे ना स्वयंपाक करते. तर मी आज किचनपासून आहे ना आराम घेतलाय, सुट्टी, आणि अशी पण माझी तब्येत बरी नव्हती. तर तेच तिला म्हटलं का खरं मला शनिवार रविवारी स्वयंपाकाची गरज होती, तर तेव्हा तू नव्हती. तर इथे ना आता आईने स्वयंपाक करायला घेतलाय. ह्या आळूच्या वड्या तिनेच येताना आणल्या आहे तिकडनं, सकाळी तयार केल्या होत्या. इथं वरण भाताचा कुकर झाला आहे, इथं भाजी होती आहे. ही कसली भाजी? चिचुरडाची. कुकरमध्ये सॉरी कढईमध्ये चिचुरडाची भाजी चालू आहे. आणि आईने नेपाळवरून आहे ना मस्त एक वस्तू आणली आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. छान अशी तिची नेपाळची टूर झाली. तिकडनं काय आणलं नाही, म्हणजे फक्त काठमांडू वगैरे नेपाळ, तर तिकडनं आहे ना मस्त आम्हाला दोघी मायलेकींना आहे ना दोन वस्तू आणल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवीन.
काठमांडू, नेपाळ.
ही बघा, ही माझ्या दीदीसाठी ही शाल आणली आहे आणि तिला इथं बघा कसं कापसाचं आहे, खूप मस्त अशी शाल आहे. आणि तिच्यावरची डिझाईन बघा एवढी भारी आहे ना, वर्क आहे उलनमध्ये आहे आणि एवढी गरम आहे. तर दोन चार कलरमध्ये आणि एकदम मऊसूद कापड खूप छान तिचं आहे. तर आत्ताच माझ्या दादांचा फोन आला होता, तर ते म्हणे का काश्मीरच्या काहीतरी मेहंदीपासून बनवलेली आहे, ती दुसरी आहे आणि ही पण काश्मीरच्या काहीतरी ते मेहंदीचं नाव सांगितलं, त्या मेहंदीपासून बनवली. तर एवढी भारी शाल आहे. तर रेशम नाही नाही काहीतरी नाव सांगितलं बाबांनी, तर तिच्यापासून बनवेले.
रेशम पासून, रेशम. मेंढरी मेंढरी मेंढरी.
तर ही त्यांनी ना पाचशे रुपयाला घेतले, आपले पैसे दिले तर पाचशे रुपये आणि त्यांचे पैसे दिले तर ही पंधराशे रुपयाची आहे अशी आहे. आणि बघा तिला अशी बांधायला दोरी आहे, साईडला दोन बॉल आहे, अशी बांधायची. बघा किती छान आहे, माझ्या दीदीला आणली. असं स्वेटर टाईप पण किंवा तुम्ही कुठे बाहेर कार्यक्रमात पण घालू शकता. कुठे बाहेर कार्यक्रमासाठी गेले किंवा लग्नासाठी कुठे गेलो ना तरी आपण म्हणजे हां एवढी छान आहे बघा किती मस्त आहे.
बांधली बांधली काय पडणार नाही.
तर ही दीदीसाठी आणली. बाकी आम्ही सांगेलच होतं मुळात का तिकडनं काहीच आणायचं नाही. ही एक आणली माझ्यासाठी,
पांघरलेली भारी
खूप मस्त अशी आहे, तिच्यावरची डिझाईन पण खूप भारी आहे. आणि ही काश्मीरच्या मेहंदीपासून बनवेले, घडी काश्मीरच्या मेहंदीपासून बनवेले आणि इतकं मस्त कापड आहे, उलनचं कापड आहे. घडी घातल्यानंतर आहे ना एकदम बारीक तिची घडी होते. तर एवढी छान अशी शाल आहे आणि हिची किंमत आपले पैसे दिले तर पंधराशे रुपये आणि त्यांचे पैसे दिले तर तीन हजाराचे आहे. बघा एवढी सुंदर आहे. तर खूप छान अशी शाल आणली आहे. असं म्हणजे कुठे लग्नात कार्यक्रमात पण आपण घेतली ना अंगावर तरी पण छान वाटेल, म्हणजे असं वाईट तरी वाटणार नाही का आपण काहीतरी पांघरून बसलोय. तर खरंच खूप मस्त शाल आहे. आणि आता थंडीच्या वेळेस म्हणा किंवा लग्नांत वगैरे कुठे गेलो आपण संध्याकाळचं वगैरे आपले पैसे दिले त्याच्यामुळे ही शाल पंधराशे रुपयाला आहे. आणि स्कार्फ पण होते तिकडे विकायला ना, तर चार चार पाच पाच हजार रुपये स्कार्फची किंमत होती. तर शालीची डिझाईन बघा खूप मस्त आणि एकदम मऊ शाल आहे, तिची डिझाईन वर्क खूपच सुंदर आहे. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा.